सार्थ ज्ञानेश्वरी मराठी अनुवाद अध्याय 13वा भाग 6वा आणि ओवी संख्या आहे 461 ते 500. ऐका ऐका, भूतांचे ओझे सहन करणारा विष्णू जो श्रीकृष्ण तो बोलत आहे व अर्जुन ऐकत आहे. श्रीकृष्ण म्हणतात, ज्याप्रमाणे कापूर हा आत व बाहेर दोन्ही बाजूंनी स्वच्छ असतो, त्याप्रमाणे ज्याचे शरीर आणि अंतःकरण ही शुद्ध असतात. अर्जुना, तशा प्रकारचे शुचित्व ज्याचे ठिकाणी असते, जसे रत्नाचे स्वरूप आत बाहेर चोख असते अथवा सूर्य जसा आत बाहेर एकसारखा प्रकाशमय असतो, तसा बाहेरून जो कर्माने शुद्ध झालेला आहे व आतून तो ज्ञानाने शुद्ध झालेला आहे, अशा रीतीने जो या दोन्ही प्रकारांनी शुद्धत्वाला प्राप्त झालेला आहे. वेदांच्या आज्ञेप्रमाणे माती व पाणी यांच्या योगाने बाह्य जे शरीर ते निर्मळ होते. बुद्धीच्या बळाने वाटेल तेथे आरसा धुळीने मातीने स्वच्छ करता येतो व परिटाच्या भट्टीच्या पात्रातील पाणी वस्त्राचे डाग नाहीसे करते. फार काय सांगावे, ऐक. याप्रमाणे त्याचे शरीर शुद्ध असते व मनात ज्ञानरूपी दिवा असतो, म्हणून अंतर शुद्ध असते असे समज. अर्जुना, सहज विचार करून पाहिले तर आत मन शुद्ध नसताना बाहेर केवळ शरीराने कर्मे करणे ही विटंबना होय. प्रेतास जसे अलंकार घालून सजवले किंवा गाढवाला जसे तीर्थात स्नान घातले अथवा कडू असलेला दुध्या भोपळा जसा गुळाने चोपडला, ओसाड घराला जसे तोरण बांधले किंवा उपवासी मनुष्याच्या अंगाला बाहेरून अन्न चोपडले अथवा विधवेने कुंकू व शेंदूर लावला, आतून पोकळ व बाहेरून सोन्याचा मुलामा केलेले कळस जे असतात त्यांच्या वरील नुसत्या दिखाऊ चकाकीला आग लागो. शेणाची फळांची चित्रे करून त्यांना बाहेरून रंग देऊन जरी ती हुबेहूब फळांसारखी दिसणारी केली तरी त्यांना घेऊन काय करायचे आहे, कारण त्यांच्या आत शेण आहे. आत शुद्ध नसून केवळ बाह्यातकारी कर्म करणे हे त्याप्रमाणे आहे. वाईट पदार्थाला मोठी किंमत लावली तर तो खपत नाही. जशी दारूने भरलेली घागर गंगोदकात बुचकळली तरी त्या योगाने ती घागर पवित्र होत नाही. म्हणून मनामध्ये ज्ञान असावे, मग बाह्य शुद्धी सहजच प्राप्त होईल. शिवाय ज्ञान व कर्म या दोहोंनी उत्पन्न होणारी अशी पवित्रता कोठे मिळेल? याकरता अर्जुना, बाहेरील भाग कर्माने चांगला धुतलेला शुद्ध केलेला आहे आणि ज्ञानाने आतील मळ काढून टाकला आहे. त्या स्थितीत आतील व बाहेरील शुचित्व हा भेद गेला व दोन्ही शुचित्वे एक झाली. फार काय सांगावे, केवळ एक शुचित्व मात्र राहिले. म्हणून स्फटिकाच्या तावदानात ठेवलेले दिवे मंद मंद हालताना जसे बाहेरून दिसतात, तशा अंतःकरणातील चांगल्या मनोवृत्ती बाहेर इंद्रियद्वारा प्रगट झालेल्या दिसतात. ज्या ज्या योगाने संशय उत्पन्न होतो, ज्या योगाने वाईट मनोविकार उत्पन्न होतात व ज्या योगाने कुकर्माची बीजे अंकुर घेतात, ज्या योगाने निषिद्ध कर्माकडे प्रवृत्ती होते, अशा ज्या गोष्टी त्या ऐकल्या, पाहिल्या किंवा भेटल्या तरी त्या योगाने ज्याप्रमाणे मेघांच्या रंगांचे डाग आकाशावर पडत नाहीत, त्याप्रमाणे मनामध्ये काही विकार उत्पन्न होत नाहीत. एरवी इंद्रियांच्या संगतीने विषयांचा संबंध त्याला जरी घडला तरी तो विकाराच्या विटाळाने लिप्त होत नाही. वाटेवरून दोन स्त्रिया गेल्या असता ती वाट एकीच्या स्पर्शाने पवित्र होत नाही वा दुसरीच्या संगतीने ती अपवित्र होत नाही, तर ती वाट दोहोंपासून अलिप्त असते. त्याप्रमाणे अलिप्तपणाने व्यवहारात वागण्याची त्यास माहिती असते. एकच तरुण स्त्री पतीला व पुत्राला आलिंगन देते, परंतु पुत्राला आलिंगन देतेवेळी तिच्या मनात जे पुत्राविषयी प्रेम असते त्या प्रेमात कामाचा स्पर्श नसतो. त्याप्रमाणे त्याचे हृदय शुद्ध असते. संकल्प व विकल्प या दोहोंची त्या अंतःकरणास ओळख असते. विशेषतः कृत्य व अकृत्य काय आहे हे ते अंतःकरण पक्के जाणते. जसा हिरा पाण्याने भिजत नाही व आदनाट खडा शिजत नाही, त्याप्रमाणे कोणत्याही मनोविकाराने त्याची वृत्ती लिप्त होत नाही. अर्जुना, यास पुरे शुचित्व असे म्हणतात. ही वर सांगितलेली शुचित्वाची लक्षणे तू जेथे पाहशील तेथे ज्ञान आहे असे समज. आणि ज्या पुरुषाच्या घरात स्थिरतेने खरोखर प्रवेश केला आहे तो पुरुष ज्ञानाचे आयुष्य आहे. त्या पुरुषाचा देह वरच्या दृष्टीने पाहिले असता आपल्या स्वभावानुसार हिंडत असतो, परंतु मनातील स्थिरता विसकत नाही. गाय जरी रानात गेली तरी तिचे वासरावरील प्रेम रानात जात नाही, वासरावरून हलत नाही. सती जाणाऱ्या स्त्रीचे भोग म्हणजे वस्त्रालंकारादी उपचार, ते प्रेमाचे भोग नसतात, कारण तिचे लक्ष पतीकडे लागलेले असते, ते भोगांकडे येत नाही. अथवा लोभी पुरुष दूर जातो, परंतु त्याचा जीव ठेव्यापाशी राहतो. त्याप्रमाणे त्या स्थिर चित्त पुरुषाचा देह जरी फिरत असला तरी त्याच्या चित्ताला चंचलता नसते. इकडून तिकडे फिरणाऱ्या मेघाबरोबर आकाश धावत नाही, अथवा गती असलेल्या ग्रहांच्या चक्राबरोबर जसा ध्रुवाचा तारा फिरत नाही. अर्जुना, वाटसरूंच्या येण्या जाण्याबरोबर जसा रस्ता चालत नाही अथवा ज्याप्रमाणे वृक्षात जाणे येणे नाही, त्याप्रमाणे चलनवलन करणाऱ्या व पंचमहाभूतात्मक देहात तो स्थिरचित्त पुरुष असूनही प्राणीमात्रांच्या ठिकाणी असणाऱ्या क्षुधादी षटकर्मीपैकी एकीनेही त्याच्या चित्ताची गडबड होत नाही. वावटळीच्या बळाने पृथ्वी जशी हलत नाही, त्याप्रमाणे उपद्रवांच्या लोंढ्यांनी तो वाहवला जात नाही. दारिद्र्यापासून होणाऱ्या त्रासामुळे दुःखी होत नाही व भय व शोक यांनी कापत नाही. शरीराला मृत्यू आला तरी भयाने त्याची गाळण उडत नाही.
कोणतीही एखादी मानसिक पीडा आणि आशा यांचे भाराने व म्हातारपण आणि रोग यांच्या गडबडीने त्याचे चित्त जे नीट आत्मसन्मुख झालेले असते ते पुन्हा बहिर्मुख होत नाही. निंदा व अपमान यांचे तडाखे बसले अथवा काम व लोभ हे जरी त्यांच्या अंगावर येऊन आदळले तरी त्यांच्या मनाचा एक बाल वाकडा होत नाही. आकाश नाहीसे हो अथवा पृथ्वी विरघळून जावो, परंतु त्याच्या मनोवृत्तीला आत्म्यास सोडून परत फिरण्याचे माहीत नसते. हत्तीला फुलांनी मारले असता तो ज्याप्रमाणे माघारी फिरत नाही, त्याप्रमाणे त्याच्यावर शेलक्या अपशब्दांचा मारा केला असता जो निस्तेज होत नाही. क्षीरसमुद्राच्या लाटांनी जसा मंदार पर्वत कापत नाही अथवा आकाश जसे वणव्याच्या जाळाने जळत नाही, त्याप्रमाणे शोकमोहादी षटकर्मीच्या लाटा आल्या गेल्या तरी त्याच्या मनोधर्मामध्ये, चित्तस्थिरतेमध्ये गडबड उडत नाही. फार काय सांगावे, कल्पांत समय आला तरी तो धैर्यवान सहनशील असतो. हे डोळस अर्जुना, स्थैर्य या नावाने जिचे विशेष वर्णन केले जाते ती हीच अवस्था होय असे समज. हे न ढळणारे स्थैर्य ज्या पुरुषात शरीराच्या व मनाच्या ठिकाणी प्राप्त झाले आहे तो पुरुष ज्ञानाचा खरा उघडा ठेवा आहे. आणि ब्रह्मराक्षस अथवा अस्सल सर्प जसा आपले धन असलेल्या घराला विसरत नाही किंवा योद्धा जसा हत्याराला विसरत नाही अथवा लोभी पुरुष जसा आपल्या खजिन्याला विसरत नाही, एकुलत्या एक मुलावर जशी आई पडून राहते म्हणजे त्याला कधी विसंबत नाही, अथवा जशी मधमाशी लोभी असते, अर्जुना, याप्रमाणे जो आपल्या अंतःकरणाला जपतो व इंद्रियांच्या द्वारात अंतःकरणाला उभे राहू देत नाही, तो म्हणतो की माझे अंतःकरण जर इंद्रियांच्या द्वारात गेल्याचे त्या इंद्रियांच्या ठिकाणी असलेल्या कामाने ऐकले तर तो कामरूपी बागुलबुवा त्या अंतःकरणाला झपाटील व मग त्या कामाच्या तडाख्यातून सुटणे कठीण. तसेच इंद्रियांच्या ठिकाणी असणारी आशारूपी डाकीन ही अंतःकरणाला इंद्रियांच्या स्वारी पाहिल्याबरोबर त्याला झपाटील, मग जीवावरच येऊन बेतेल, म्हणून तो पुरुष भीतो. ज्याप्रमाणे घराबाहेर ढालगजपणाने वागणाऱ्या स्त्रीला तिचा दांडगा नवरा ती बिघडवण्याचा संभव असतो म्हणून बाहेर फिरकू न देता तिला घरात कोंडून ठेवतो, त्याप्रमाणे आपली मनोवृत्ती बाहेर इंद्रियांकडे जाऊ नये म्हणून तिच्यावर जो पहारा करतो, चित्ताचा संकोच होण्याकरता देहसुद्धा झिजवतो व इंद्रियांची समजूत घालून त्यांना चुचकारून निग्रहावर आणून ठेवतो. या शरीरात मनरूपी महाद्वारात अंतर्मुखतेच्या पहाऱ्याच्या जागेत जो यम व दम यास उभे जागे ठेवतो, गुद व मेढू यांच्या मध्यभागी आधारचक्राचे ठिकाणी मूळबंधाची व नाभीमध्ये मणिपूर चक्राचे ठिकाणी ओडियाना बंधाची व कंठामध्ये विशुद्ध चक्राचे ठिकाणी जालंधर बंधाची, याप्रमाणे तीन बंधांची गस्त घालतो अथवा घर करतो आणि इडा व पिंगळा यांच्या संगमस्थानी म्हणजे सुषुम्नेत चित्त घालतो. समाधीरूपी शय्येजवळ ध्यानाला बांधून टाकतो, म्हणजे समाधी लागेपर्यंत ध्यान दृढ करतो व चित्त आणि चैतन्य यांचे समरसतेने अंतर्मुखतेत रममाण होतो. अर्जुना, अंतःकरण निग्रह जो म्हणतात तो हा, हे समज व येथे हा अंतःकरण निग्रह आहे तेथेच ज्ञानाचा विजय आहे. तर मंडळी, पुढील भागासाठी पुढील video नक्की ऐका. धन्यवाद.